मित्रांनो नमस्कार. संयुक्त भागीदारीची सुवर्ण संधी आहे. कुक्कुटपालन, शेळी मेंढी पालन तसेच मासेपालन व्यवसाय सुरू करा आता फक्त अनामत रकमेवर. हे पहा, पूर्ण माहिती स्क्रीनवरही दिलेली आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. आपल्याला भेटणार आहे जमीन, पाणी, चारा व आवश्यक पायाभूत सुविधा, कमी गुंतवणुकीत जास्त नफ्याची संधी. आपली जबाबदारी चालू खर्च, चारा, जिवंत पशुधन, मजुरी. यशासाठी फॉर्म्युला आहे मित्रांनो, नफा वाटप धोरणासह संतुलित जोखीम व लाभ व्यवस्थापन. भागीदारीचे वैशिष्ट्ये, मानक टक्केवारीवर आधारित संयुक्त व्यवसाय सुरक्षित, आरोग्यदायी व नैसर्गिक वातावरण. पत्ता आहे मित्रांनो सोनी साखर कारखान्याजवळ, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, पाहू शकता आपण. शहाण्णव पासष्ट साठ सत्याऐंशी वीस, त्यानंतर दुसरा नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याऐंशी पंधरा सोळा. उपलब्ध पायाभूत सुविधा आहेत. वीस बाय चाळीस फूट तीन ओपन शेड आहेत. सत्तर बाय एकशे चाळीस फूट कंपाऊंडसह मोकळी जागा आहे. दहा बाय दहा फूट दोन खोल्या, मजूर व औषध साठवणूक. त्यानंतर एकशे तीस बाय एकशे तीस फूट शेततळे, मासेपालन अधिक शेवाळ निर्मितीसाठी निळा कागद वापरलेला आहे. त्यानंतर तीनशे मीटर अंतरावर माळरान आहे शेळ्या मेंढ्या चारण्यासाठी. आणि चोवीस तास चारा, पाणी व लाईट अतिरिक्त गरज असल्यास स्वतः व्यवस्था करावी. महत्त्वाचे मुद्दे, फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार परतयोग्य अनामत रक्कम प्रत्येकी. संयुक्त भागीदारीसाठी मानक नफा टक्केवारी लागू. आजच संपर्क साधा मित्रांनो आणि यशस्वी व्यवसायाची पहिली पायरी उचला. तर मित्रांनो इच्छुकांनी संपर्क नक्की करायचा आहे. स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत. पत्ता आहे सोनी साखर कारखान्याजवळ, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संधी आहे मित्रांनो, शेळी मेंढी पालन, कुक्कुटपालन तसेच मासेपालन संयुक्त भागीदारीची. तर नक्की संपर्क करा इच्छुकांनी. पहा मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकताय सर्व काही. धन्यवाद.